जिंकेल त्याची जागा हेच महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचं सूत्र. 48 जागा वाटप मेरिटनुसारच होणार, संजय राऊतांचा दावा. महायुतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला. जिंकलेल्या जागा त्या त्या पक्षाला मिळणार. जागा वाटपाची प्राथमिक चर्चा मुंबईत हायकमांड करण्याची सूचना, तर Saam TVला सूत्रांची माहिती. काँग्रेसचा वंचितला विरोध दिल्लीतही कायम, तर आघाडीबाबत वंचित गांभीर्यानं विचार करत नसल्याचा महाराष्ट्र काँग्रेस नेत्यांचा सूर, Saam TVला सूत्रांची माहिती. लोकसभा निवडणुकांसाठी भाजपचा मेगा प्लॅन. 2019 मध्ये पिछाडीवर राहिलेल्या बूथवर देणार विशेष लक्ष. अजितदादांनी पक्षाचं प्रदेशाध्यक्ष पद नाकारलं, विरोधी पक्षनेतेपद स्वीकारलं. जयंत पाटलांचा मोठा गौप्यस्फोट. राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं. महायुतीमध्ये सहभागी होण्याच्या चर्चेवर मनसे नेते संदीप देशपांडेंचं सूचक विधान. पंतप्रधान मोदींच्या दौऱ्याची अयोध्येमध्ये जंगी तयारी. 11,100 कोटींच्या विविध विकास कामांचं लोकार्पण करणार. आणि रायगडच्या ताम्हाणी घाटामध्ये सहल बस पलटली, 2 ठार तर 55 प्रवासी जखमी. हरिहरेश्वर पर्यटनाला जात असताना घडली घटना.